आज आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातील सरावसंच 1.1 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 1.1 सोडवू. प्रश्न पहिला आहे, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. आपल्याला या ठिकाणी काही रिकाम्या जागा दिल्या आहेत, त्या आपल्याला भरायच्या आहेत. 5x अधिक 3y बरोबर 9 हे पहिलं समीकरण आणि 2x वजा 3y बरोबर 12 हे दुसरं समीकरण. मग समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. 5x अधिक 3y बरोबर 9 अधिक 2x वजा 3y बरोबर 12. या ठिकाणी आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे. मग 5x अधिक 2x म्हणजेच 5 आणि 2 7 म्हणजे 7x. त्यानंतर अधिक 3yला वजा 3y निघून जाईल आणि बरोबर रिकामी जागा दिलेली आहे. 9 आणि 12 यांची बेरीज, 9 आणि 12 21. त्यानंतर x बरोबर 2 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, यामध्ये 21 अंशस्थानी येईल आणि 7 छेदस्थानी येईल. X बरोबर 21 छेद 7. आता या ठिकाणी 7ने 21ला भाग जाईल, 7 त्रिक 21 म्हणजेच x बरोबर 3. xची किंमत आपल्याला मिळाली. X बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 5x अधिक 3y बरोबर 9 हे पहिलं समीकरण आहे, त्यामध्ये x बरोबर 3 ही किंमत ठेवायची, म्हणून 5 गुणुले, आता आपल्याला या ठिकाणी xची किंमत लिहावी लागेल म्हणजे 3. 5 गुणुले 3 अधिक 3y बरोबर 9. 3y आहे याच ठिकाणी, मग 3y बरोबर 9 वजा, आता रिकामी जागा आहे, 5 त्रिक 15 म्हणजे रिकाम्या जागेत 15 येईल. आता या ठिकाणी 3y आहे याच ठिकाणी ठेवलेला आहे आणि 15 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतलेला आहे, म्हणून 3y बरोबर 9 वजा 15. आता या ठिकाणी 9 मधून 15 जाणार नाही, मग 15 वजा 9 करायचं आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 3y बरोबर वजा 6, 15 मधून 9 गेले 6 राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, 15चं चिन्ह वजाचं आहे म्हणून वजा 6. त्यानंतर आपल्याला वायची किंमत काढायची, म्हणून y बरोबर वजा 6 छेद 3. आता या ठिकाणी 3ने वजा 6ला भाग जाईल, 3 दोन्ही 6 आणि वजाचं चिन्ह आहे असं, म्हणून y बरोबर वजा 2. त्यानंतर xy बरोबर xची किंमत आपल्याला 3 मिळाली आणि yची वजा 2. 3 वजा 2 ही समीकरणाची उकल आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुढील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे 3a अधिक 5b बरोबर 26 आणि a अधिक 5b बरोबर 22.
यामध्ये 3a अधिक 5b बरोबर 26 हे पहिलं समीकरण आहे आणि a अधिक 5b बरोबर 22 हे दुसरं समीकरण आहे. आता या ठिकाणी 5b मधून 5b वजा होऊ शकतं. 5b वजा केले तर आपल्याला a ची किंमत मिळेल. आता या ठिकाणी आपण समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. बेरीज करताना कोणत्याही संख्येचं चिन्ह बदलत नाही, पण वजाबाकी करताना संख्यांची चिन्ह बदलतात. आता या ठिकाणी अधिक a आहे ते वजा होईल, अधिक 5b आहे ते वजा 5b होईल आणि अधिक 22 आहे ते वजा 22 होईल. आता यांची वजाबाकी करू. 3a वजा a 2a होईल, अधिक 5bला वजा 5b निघून जाईल आणि 26मधून 22 गेले 4 राहील. 2a बरोबर 4. या ठिकाणी आपल्याला a ची किंमत काढायची म्हणून a बरोबर 4/2, 2 ने 4ला भाग जाईल, बे एके बे, बे दोन्ही चार. A ची किंमत आपल्याला मिळाली a बरोबर 2. आता a बरोबर 2 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये लिहू. 2 अधिक 5b बरोबर 22. आता आपण 5b आहे या ठिकाणी ठेवू आणि 2 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, म्हणजे ते 22 मधून वजा होईल. 5b बरोबर 22 वजा 2, 2 अधिक होते पण ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यामुळे वजा झाले. 5b बरोबर 20, 22 मधून 2 गेले 20 राहिले. आपल्याला b ची किंमत काढायची म्हणून b बरोबर 20/5, 5 ने 20ला भाग जाईल, 5 चौक 20. B बरोबर 4 ही b ची किंमत आपल्याला मिळाली. 2 4 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे x अधिक 7y बरोबर 10 आणि 3x वजा 2y बरोबर 7. यामध्ये x अधिक 7y बरोबर 10 हे पहिलं समीकरण आणि 3x वजा 2y बरोबर 7 हे दुसरं समीकरण. आता या ठिकाणी बेरीज किंवा वजाबाकी केली तरी कोणत्याही पदाचा लोप होत नाही. मग आपण समीकरण 1ला 3 ने गुणू. x अधिक 7y बरोबर 10 हे पहिलं समीकरण आहे. या समीकरणाला जर 3 ने गुणलं तर 3x अधिक 21y बरोबर 30 हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करू, म्हणजेच x चा लोप होऊन y ची किंमत काढता येईल. आता या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची. वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. अधिक 3x आहे ते वजा 3x होईल, वजा 2y आहे ते अधिक 2y होईल आणि अधिक 7 आहे ते वजा 7 होईल. आता यांची वजाबाकी करू. अधिक 3x मधून वजा 3x निघून जातील. त्यानंतर 21y वजा 21y अधिक 2y 23y. त्यानंतर 30मधून 7 गेले 23 राहिले. 23y बरोबर 23. आपल्याला वायची किंमत काढायची म्हणून वाय बरोबर 23 छेद 23. मग 23ने 23ला भाग जाईल, 23 एके 23. या ठिकाणी आपल्याला वायची किंमत मिळाली वाय बरोबर 1. आता वाय बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 1मध्ये लिहू. एक्स अधिक 7y बरोबर 10 हे आपलं पहिलं समीकरण आहे. त्यामध्ये आपण वाय बरोबर 1 ही किंमत ठेवलेली आहे. मग एक्स अधिक 7 गुणुले 1 बरोबर 10. एक्स अधिक 7, 7 गुणुले 1 7च येईल, म्हणून एक्स अधिक 7 बरोबर 10. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, मग 7 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यानंतर 7 वजा होईल, म्हणून एक्स बरोबर 10 वजा 7, म्हणून एक्स बरोबर 3. म्हणून 3 1 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे 2x वजा 3y बरोबर 9 आणि 2x अधिक वाय बरोबर 13. यामध्ये 2x वजा 3y बरोबर 9 हे पहिलं समीकरण आणि 2x अधिक वाय बरोबर 13 हे दुसरं समीकरण. आता या ठिकाणी 2xमधून 2x वजा होऊ शकतात, म्हणून आपण समीकरण 2मधून समीकरण 1 वजा करू. आता आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची. वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. अधिक 2xला वजा 2x निघून जाईल. त्यानंतर वाय अधिक 3y 4y होईल. त्यानंतर 13मधून 9 गेले 4 राहिले. 4y बरोबर 4, म्हणून वाय बरोबर 4 छेद 4. 4ने 4ला भाग जाईल, 4 एके 4. या ठिकाणी आपल्याला वायची किंमत मिळाली वाय बरोबर 1. आता वाय बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 2मध्ये लिहू. 2x अधिक वाय बरोबर 13 हे आपलं दुसरं समीकरण आहे. त्यामध्ये आपण वाय बरोबर 1 ही किंमत ठेवलेली आहे. मग 2x अधिक 1 बरोबर 13. आता या ठिकाणी आपण 1 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, म्हणजे ते वजा होईल. 2x बरोबर 13 वजा 1, 13तून 1 गेले 12 राहिले, म्हणून 2x बरोबर 12. आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणून एक्स बरोबर 12 छेद 2, 2ने 12ला भाग जाईल, बेसख 12. एक्सची किंमत आपल्याला मिळाली एक्स बरोबर 6. 6 1 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे 5m वजा 3n बरोबर 19 आणि m वजा 6n बरोबर वजा 7. यामध्ये 5m वजा 3n बरोबर 19 हे पहिलं समीकरण आणि m वजा 6n बरोबर वजा 7 हे दुसरं समीकरण. आता इथे बेरीज किंवा वजाबाकी केली तरी कोणत्याही पदाचा लोप होत नाही. मग आपल्याला समीकरण 2ला 5ने गुणावं लागेल, तेव्हा यमचा लोप होईल आणि एनची किंमत काढता येईल.
यम वजा 6 एन बरोबर वजा 7 हे दुसरं समीकरण आहे. त्याला जर 5ने गुणलं तर 5 यम वजा 30 एन बरोबर वजा 35 हे तिसरं समीकरण मिळेल. आता समीकरण 3मधून समीकरण 1 वजा करू. आता बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. अधिक 5 यम आहे त्या ठिकाणी वजा 5 यम होईल, वजा 3 एन आहे त्या ठिकाणी अधिक 3 एन होईल आणि अधिक 19 आहे त्या ठिकाणी वजा 19 होईल. आता यांची वजाबाकी करू. 5 यम अधिक 5 यममधून वजा 5 यम निघून जाईल. त्यानंतर 30 एनमधून 3 एन वजा केले तर 27 एन राहील आणि 27ला चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे 30चं वजाचं येईल. त्यानंतर वजा 35 वजा 19 यांची बेरीज होईल आणि चिन्ह वजाचं येईल. 35 अधिक 19 54 होईल आणि चिन्ह वजाचं येईल, म्हणजेच वजा 27 एन बरोबर वजा 54, म्हणून एन बरोबर वजा 54 छेद वजा 27. 27ने 54ला भाग जाईल, 27 दोन्ही 54. एनची किंमत मिळाली एन बरोबर 2. ऋण ऋण धन होईल म्हणून 2 अधिक येईल, एन बरोबर 2 येईल. एन बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये लिहू. यम बरोबर 6 गुणिले 2 बरोबर वजा 7. यम वजा 12 6 गुणिले 2 12 येईल बरोबर वजा 7. आता 12 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यामुळे वजा 12 होते, ते अधिक 12 होईल. आता या ठिकाणी 7मधून 12 जात नाही, मग 12मधून 7 घालवायचे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 12मधून 7 गेले 5 राहिले आणि 12ला अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिक 5. यमची किंमत आपल्याला मिळाली यम बरोबर 5. 5 2 ही दिलेल्या एकसामायिक समीकरणाची उकल आहे. सरावसंच 1.1 मधील राहिलेली उदाहरणे आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.